सिल्लोड शहरातील शास्त्रीनगर येथे बोगस कामगार नोंदणी घेणाऱ्या कार्यालयावरती सिल्लोड शहर व नोकरी दुकानदार निरीक्षक पथकाची कारवाई. आज दिनांक पाच जुलै दुपारी तीन वाजता माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सिल्लोड शहरामध्ये आरोपी सविता नाना लोखंडे ही स्वतःच्या फायद्यासाठी जगदंबा मल्टीसर्व्हिस अँड झेरॉक्स नावाने बोगस कामगार नोंदीचे कार्यालय चालवत होते. सदरील माहिती ही बीड येथील अजय सोमीनाथ काशीद, वय चाळीस वर्ष, व्यवसाय नोकरी दुकानदार निरीक्षक, सरकारी कामगार अधिकारी कार्यालय बीड यांनी सदरील ठिकाणी छापा मारून आरोपी सविता नाना लोखंडे, राहणार शास्त्री कॉलनी सिल्लोड यांच्या विरुद्ध कारवाई करून त्यांच्या ताब्यातून सिल्लोड मु municipal engineering municipal council Sillod असलेले नव्वद दिवसीय आता अधिक दिवस बांधकामगार म्हणून नोंद केलेले बोगस प्रमाणपत्र प्रति पस्तीस त्यांच्याकडे मिळून आले. सदरील आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरील घटनेचा तपास सिल्लोड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शेषराव उदार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे. सदरील कारवाई हे बीडचे कामगार निरीक्षक सरकारी अधिकारी व सिल्लोड ग्रामीण पोलिसांनी केली आहे.